ऋषा, ह्या वर्षी सुशांतचं लग्न करून टाकायचं आहे. एखादी पोरगी बिरगी बघ की.
बघाय की त्याला काय.
बघ एखादी पोरगी, ह्या वर्षी करून टाकू त्याचं लग्न.
फिक्स फिक्स, चांगली पोरगी बघतो आहे का.
हा, बघ बघ बघ, तेवढं एक नंबर काम होईल बघ. त्याला एकदा ह्या वर्षी त्याचं उरकूनच टाकूया आपण.
फिक्स उरकूया.
हा, बघ बघ बघ, तेवढं एक नंबर काम होईल बघ.
ए ऋषा, काय विषय चाललाय?
अरे, तुझ्या लग्नाचा विषय चाललाय.
होय काय? ऋषा भावा, लग्न एवढं मोठं करणार आहे, 3 दिवस लग्न असणार माझं, 3 दिवस.
आणि असं काय 3 दिवस म्हणजे असं काय कसलं लग्न करणार आहेस असं 3 दिवसात?
हे बघा पप्पा, पहिला दिवस जाणार मला हुडकायला, दुसरा पोलीस स्टेशन मध्ये आणि तिसरा दिवस मिटवा मिटवी कराय.
म्हणजे काय करणार आहेस?
पळून जाऊन लग्न करणार आहे. अरे अरे, काय चुकलं माझं?
कसली पोरगी बघाय सांगा याला.
आता तूच बघ काय करायचं, तूच बघ आता.